नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दिलीप रामटेके, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. तर आज आपण मराठी बालभारती इयत्ता दुसरी या पाठ्यपुस्तकामधील पान नंबर 20 यामध्ये भाज्यांचे भांडण आणि आजीचे जेवण ही एक कहाणी आहे. ही कहाणी आपण बघूया. भाज्यांचे भांडण आणि आजीचे जेवण. बघा, इथं भाज्या आहेत, ह्या बघा, आहे की नाही भाज्या? ह्या भाज्यांचे भांडण होतंय. तुम्ही बघितलं का भाज्याचे भांडण होताना? नाही बघितलं ना? तर मग आता बघू. हां, ह्या भाज्यांचे भांडण, आजीचे जेवण. बघा, आजी कुठे आहे? ही बघा आजी. समोर बघूया, चला. बघा, भाज्यांचे भांडण आणि आजीचे जेवण. बघा, ह्या भाज्या आहेत. बघा, या भाज्यामध्ये काय काय आहे, कोणते कोणते वस्तू आहेत, काय काय आहेत. बघा, 2 वांगे आहेत, टमाटर आहे, कोहळा आहे, आहे की नाही? हां, हे पालेभाजी आहे, कांदा आहे, हां, आणि हे 2 काय आहेत? बटाटे आहेत. काय आहेत? बटाटे. आणि हे मिरची आहे, ही काकडी आहे आणि हा गाजर आहे. आपण जेवण करत्या वेळेस गाजर आणि काकडी काटतो आणि खातो, सलाद बनवतो त्याचं, आहे की नाही? हां, चला आता बघूया समोर. बघा, आता कोण आहे? ही आजी. आता बघा, आता कोण येईल? एक होती आजी. मग एके दिवशी काय झालं बघा, एके दिवशी काय झालं की पिशवी घेऊन ती गेली बाजारात. कोण गेली? आजी. आजी पिशवी घेऊन बाजारात गेली. बाजारातून तिने काय आणले असेल बघा, हां, भाज्या आणल्या. काय आणल्या? भाज्या आणल्या. आणि स्वयंपाकघरात गेली आजी आणि एका टोपलीमध्ये त्या भाज्या भरून ठेवल्या. ठीक आहे. हां, भाज्या भरून झाल्याच्या नंतर आजी बाहेर गेली. आजी बाहेर जाताच बघा, टोपलीतून बाहेर पडला एक. कोण पडला असं टोपलीतून? वांगा पडला, आहे की नाही? हां, वांगा पडला ना, वांगा पडला ना, काय म्हणाले, काय म्हणाले वांगा? बघा, मी आहे तुमचा राजा, तुम्ही माझे ऐकायचे. हां, मी आहे तुमचा राजा, तुम्ही माझे ऐकायचे, असा वांगा म्हणू लागला. तोच कोहळा म्हणाला, काय कोहळा पडला. मग कोहळा म्हणाला, काय म्हणाला? कोहळा काय म्हणतो? मी मोठा आहे म्हणून मीच आहे राजा, असा कोहळा म्हणतोय. हां, त्याच्यानंतर बघा कोण आला मग? चिडून आलं टमाटर. आणि का म्हणते? चिडून म्हणाले टमाटर, चिडून म्हणाले मुळीच नाही, मी आहे लाले लाल, मीच आहे राजा. अरे बापरे. <laughs> मग काय झालं? मग बघा, मग कांदा आला. हा, टोपलीमधून कांदा पडला. मग कांदा काय म्हणते? कांदा काय म्हणाला बघा, माझ्या आहे का सर्व भाज्या चवदार करणारा मीच आहे राजा. कांदाही म्हणतो. आता यांचे झाले भांडण सुरू. कोणाचे कोणाकोणाचे झाले? वांगा. वांगा म्हणते मी राजा, कोहळा म्हणतोय मी राजा, टमाटर म्हणते मी राजा आणि कांदा म्हणते मी राजा. यांचे भांडण सुरू झाले. आता यांचे भांडण सोडविण्याकरता बघा गाजर आणि कोण? काकडी, हे दोघेही बिचारे त्यांचे भांडण सोडविण्यासाठी धडपड करू लागली. पण कोणीच त्यांचे काही ऐकेना, कोणीच त्यांचे ऐकत नव्हते. तेवढ्यात काय झालं बघा मग. हां, मग तेवढ्यात आजीबाई आली आणि आजीबाईच्या हातामध्ये काय होती? तिच्या हातात पावशी होती. आणि मग तिने काय केले? बसली आणि भाजीच्या टोपलीजवळ बसली आणि टोपलीतला काढला कांदा आणि कापला कांदा, कांदा कापला. मग काय काढलं? मग टमाटर चिरले. हां, आणि मग ही पालक भाजी निवडली आणि तिला धुतली. <laughs> आणि मग हे जे बटाटे आहेत ना, बटाटे उकडले आणि बनविले झकास भाजी. बटाटे उकडले, झकास भाजी बनविली. काय काय कापलं आजीने? कांदा कापलं, टमाटर चिरलं, भाजी निवडली, तिला धुतली, हां, बटाटे उकडले आणि मग यांची सगळ्यांची एकत्र काय केलं? झकास भाजी केली. ठीक आहे. हां, आणि भाजी केल्यानंतर मग काय केलं अजून? मग हा कोहळा कापून अजून कोहळ्याची सुद्धा भाजी केली आजीने. मग समोर काय आहे बघा, भाजी केली. मग वांगी, वांगीला भाजली. हां, वांगीला भाजून त्याचं भरीत केले. हां, वांगीला भाजून भरीत केले आणि काकडी चिरून कोथिंबीर केली. हां, मग भाज्यांनाही मस्त मजा वाटली, भाज्यांनाही गंमत वाटली, सगळ्यांची एकमेकाशी गट्टी झाली. कारण भाज्या सगळ्या एका एकामध्ये काटल्या काटल्या काटून काटून आजीने मिक्सचर केलं, मिसळवलं, एकत्र मिसळवलं. हां, मग भाज्यांनाही गंमत वाटली, सगळ्यांची एकमेकाशी गट्टी झाली. हां, मी म्हणे मोठा, एक म्हणे मोठा, दुसरा म्हणे मोठा, वांगा म्हणे मी मोठा, मी राजा, कोहळा म्हणे मी राजा.
टमाटर म्हणे मी राजा, कांदा म्हणे मी राजा. कायचा राजा राजा. सगळ्याचे भांडण होते, सगळ्याचे भांडण मिटले, कारण ते एकमेकाशी त्यांची काय गट्टी झाली, ते एकमेकामध्ये मिसळले. आजीने सगळ्यांची भाजी केली की नाही, एकमेकामध्ये मिसळले ते. ठीक आहे. त्याच्यानंतर काय केलं मग बघा, मिरची वाटून चटणी केली. आणि मग काय झालं, गाजर किसून हलवा केला आजीने. आणि नातवासाठी काय केली, ताट वाढले. नातवासाठी ताट वाढले. बघा ह्या ताटामध्ये काय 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 दिसतोय बघा. हे बघा चटणी आहे, गाजरचा हलवा आहे, आहे की नाही. ही चटणी आहे, मिरची चटणी आहे, गाजरचा हलवा आहे, हे काकडीची कोशिंबीर आहे, आहे ना, हे भाजी आहे आणि रोट्या आहेत, पोळी आहे, आहे की नाही. हा सगळा आजीने नातवासाठी ताट वाढले. आणि मग नातवाचे जेवण मग थाटात झाले. मस्त पोट भरलं म्हणते नातू. वा आजी म्हणते, छान भाजी केली शेवळ्याची म्हणते, आहे की नाही. मग नातवाचं थाटात नातवाचं काय झालं, नातवाचं थाटात जेवण झालं, आहे की नाही. आली की नाही मज्जा. ठीक आहे. अशी आहे भाज्यांचे भांडण आणि आजीचे जेवण. धन्यवाद.